अनंत टी देई रिफ्रेश हमी.
वैभववाडी सिंधुदुर्गचं प्रवेशद्वार, तसा हा शांत तालुका. मात्र अखेर याच शांत वैभववाडीत राडा झालाच, तोही ठेकेदारीवरून. भाजपा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. नगरपंचायतीच्या प्रवेशद्वारावर हे कार्यकर्ते एकमेकांना तुफान भिडले.
आणि पन्नास पन्नास साठ साठ लाखाची कामं तुम्हाला सोडले, एक रुपया घेतला नाही, टेंडर फॉर्मचे पैसे घेतले नाही आहे. आणि तुम्ही आम्हाला सांगताय टेंडर फॉर्मचे पण पैसे घेतले नाही. तुम्ही एक काम सोडलं की लगेच हात पुढं करायला येता, हजार रुपये द्या म्हणून टेंडर फॉर्म. जरा खरी गोष्ट आहे का खोटी आहे ही? आणि ते शुभमला हात टाका. बरोबर आहे. असू दे, मग तुझ्या बाबांवर हात टाकला असता तर तू गप्प बसला, खूप चालला असता. राठोडचा संबंधच नव्हता. मी त्याला पजाला सांगितलं होतं माझं मेवणा आहे म्हणून. बाकी इथं राहू दे भाई, तुम्हाला पिशवी मिळणार आहे का नाही तेवढं सांगा. नाही नाही नाही, तुमच्या कुटुंबातलं नाही, आमच्या आमच्या जगा पाहिजे.
आणि कोण मारणार आहे ते या, कोणी मारणार त्याला होऊ देत. का सात वर्षात तुम्ही दिले नाही? तुम्ही दोन दोन कोटीची कामं खाली का? मला एवढं सांगू नका तुम्ही. आम्ही दादागिरी करायला चालू तर आम्ही पण दादागिरी करू शकतो. माझ्या पोरग्याला हात लागला ना तर काय होईल ते बघा. हा. बोलणार नाही, करायचं मग. माझ्या पोरग्याला नुसता हात लागू दे, मग बघतो मी काय ते.
ते शुभमकडनं पिशवी द्यायची, ते शुभमला मागाय आणि त्याच्यावर ते पहिला गुन्हा दाखल करायचा असतो परत, त्याला आत टाका परत.
सात वर्ष.
अहो, तुम्ही जावा.
आणि दादागिरीची भाषा बोलताय.
वाढवा, वाढवा, बबलू. ए बबलू, वाढवा, विषय वाढवा, वाढवा. वाढवायच्या तयारीत राहा.
एक मेला तर तीन आहे, पण तुम्हाला आता एक पण होणार नाही. मग दुसरं जरी लगीन केलं ना राजा तरी होणार नाही. आता हे लक्षात ठेवायचं, हे हिशोबात राहायचं. काय करणार?
गाडी बाहेर घे, गाडी बाहेर घे, गाडी बाहेर घे. चालू आहे.
हे बघा, हे बघा. तुम्ही अजिबात हे बघा, कायदा हातात घ्यायचा नाही, गुन्हा दाखल करावा लागेल.
गुन्हा दाखल करा.
हा. तुम्ही बघा, रीतसर हे करायचं, तुम्ही असं हे हे करू नका.
एक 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 साहेब, मी मारत नाही त्याला. साहेब, त्याला दहा वेळा फोन लावलाय, फोनवर ठीक आहे ना, दहा वेळा फोन लावलाय. तो काय करतो माहिती आहे? हा काय करतो, बोलतो आणि होय म्हणतो आणि परत तो फोन करतो. आम्ही इथे कोण आहे? लोकप्रतिनिधी आहे. आमची काय किंमत आहे का? तो रहिवासी रेस्टी काढून
रहिवासी आहे. वाद
अरे आम्ही चार वेळा फोन लावतो.
हे देतो, भेटलं काय?
नाही, नाही,
राठोड पण तिथं हे काय आधार कार्ड
काम काम
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.